Imran Khan यांच्या सुटकेसाठी आता कोर्टामध्ये धाव घेण्यात आलेली आहे. इस्लामाबाद उच्च न्यायालयात अर्ज दाखल करण्यात आलाय. मुख्यमंत्री के पी अली अमीन यांनी हा अर्ज दाखल केल्याची माहिती आहे. Imran Khan यांना Parole वर सोडा अशी विनंती त्यांनी या अर्जाच्या माध्यमातून केल्याचं कळतंय. Imran Khan यांच्या सुटकेसाठी इस्लामाबाद उच्च न्यायालयामध्ये धाव घेण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री के पी अली अमीन यांनी हा अर्ज दाखल केलेला आहे. राष्ट्रीय सौहार्द आणि एकता राखण्यासाठी सध्याची युद्ध परिस्थिती लक्षात घेता आणि तुरुंगामध्ये ड्रोन हल्ल्याच्या भीतीमुळे Imran Khan यांना Parole वर सोडावं अशी विनंती त्यांनी अर्जाच्या माध्यमातून केलेली आहे. दुसरीकडे आपण बघितलं होतं, Imran Khan ज्या तुरुंगामध्ये आहेत, ज्या जेलमध्ये आहेत, त्या जेलच्या बाहेर देखील Imran Khanच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांना सोडावं अशा पद्धतीची भावना तिथल्या Imran Khan यांच्या समर्थकांमध्ये आपल्याला पाहायला मिळाली होती आणि आता थेट त्यांच्या सुटकेसाठी अर्ज करण्यात आलेला आहे.
आणि एक महत्त्वाची बातमी, शाहबाज शरीफ यांच्या नेतृत्वावरचा विश्वास उडालेला आहे. मैदान सोडून पळणाऱ्या शरीफांवर नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, माजी पंतप्रधान Imran Khan यांच्या सुटकेची मागणी त्यामुळे केली जाते. खरं तर कसं असतं, जेव्हा देश संकटामध्ये असतो, नागरिकांवर हल्ले होत असतात, नागरिक भयभीत झालेले असतात आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये नागरिकांचं मनोधैर्य वाढवण्याचं काम करणं गरजेचं असतं, सैन्याचं मनोबल वाढवण्याचं काम करणं गरजेचं असतं. मात्र अशा वेळेला तिथले पंतप्रधान हे बंकरचा आधार घेतात, सुरक्षित स्थळी पळून जातात.
Zee चोवीस Taas.